पिंपळगाव मार्केट कमिटीत शेतकरी आक्रमक. पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा लिलावावेळी हमाली तोलाई विषयावरून शेतकरी चांगलेच आक्रमक झाल्याचे बघायला मिळाले. यावेळी शेतकरी संघटनेच्या वतीने या संदर्भात बाजार समितीला निवेदन दिले असून दोन दिवसात हमाली तोलाईचा प्रश्न निकाली काढला नाही तर कायदेशीर मार्गाने पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीवर गुन्हा दाखल करू असा इशारा शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि विविध शेतकऱ्यांच्या वतीने देण्यात आला आहे.
बसलं ना हे परत कोणाला तरी एखाद्या पुढाऱ्याला सांगतील.
तुम्हाला लाईन गायडन्स करू राहिले मार्केट पाच दिवस दहा दिवस बंद करा तुम्ही.
गप बसा, अरे गप बसा मालक. हा?
यांनी इतके दिवस कापलं नाही, आता कापू राहिले.
अर्जुन तात्या बोराडे, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष. पिंपळगाव बाजार समितीमध्ये आम्ही ऑफिसला आलेलो आहे. शेतकऱ्यांच्या हिशोबपट्टीतून हमाली, तोलाई आणि वारई कापल्या जाती, ही अवैध आहे, ही शेतकऱ्यांची लूट आहे. कोर्टाचा पण निर्णय आहे की जिथं काम नाही तिथं पैसे कापू नये. डी डी आरचा पण पत्र आहे का जिथं हायड्रोलिक ट्रॉली आहे, इलेक्ट्रिक वजन आहे, तिथं कोणत्याही प्रकारची हमाली, तोलाई, वाराई कापू नये. असं असतानाही नो वर्क नो वेजेस या नियमाचं उल्लंघन होत आहे. हे बाजार समितीने बंद नाही केल्यास आम्ही फसवणुकीचा गुन्हा दाखल करू.
बोला.
कोर्टाचा जर अवमान झाल्यास तर याची सर्वस्वी जबाबदारी ही मार्केट कमिटीची राहील आणि सदर आम्ही गुन्हा दाखल करू. आणि शेतकरी वर्गाला एक विनंती आहे का तुम्ही तोलाई मापाई हे तुम्ही तिथं भरू भरू नका. तुम्ही तुमच्या अन्यायाविरुद्ध उभे राहा, तरच तुम्हाला हा या अन्यायाविरुद्ध लढा देताना तुम्हाला यश मिळेल.
की व्यापारी आपल्याबरोबर आहे, कोर्ट आपल्याबरोबर आहे, डी डी बार आपल्याबरोबर आहे, कोर्टाचा निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. जर कोर्टाच्या निकालाच्या विरोधात कोणी जाण्याचा प्रयत्न केला तर कायदेशीर गुन्हा दाखल करून संबंधित व्यक्तींना गुन्ह्यास पात्र राहतील असे माझे निवेदन आहे.